भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरतालिका तृतीया हे व्रत साजरी करत असतो. हरतालिका व्रत आपल्या सगळ्या स्त्रियांसाठी अतिशय आवडतीचा सण आहे, व्रत आहे, कारण याच दिवशी आपण नटून थटून जातो आणि भगवान शंकरांकडे प्रार्थना करत असतो, व्रतवैकल्य करत असतो आणि आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून प्रार्थना करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका तृतीय व्रत नेमकं कोणी करावं आणि जर तुम्ही गर्भवती असाल, जर तुमची डिलिव्हरी झाली असेल तर तुम्ही हे व्रत कसे करावे, व्रताचे काही नियम अटी आहेत ज्याचं पालन तुम्हाला करायचं आहे, तर त्या संदर्भाचीच आजची माहिती आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता 26 तारखेला वार मंगळवार 26 ऑगस्ट 2025ला हरतालिका तृतीया आलेली आहे. आता सगळ्यात आधी तर हरतालिका व्रत कोणी करावं, तर हरतालिका व्रत हे स्त्रियांनी करावं. स्त्रिया याच्यामध्ये सवासनी आहे, विधवा आहे, कुमारिका आहे. विधवा ज्याला आपण ब्रह्मचारिणी म्हणतो, तर त्यासुद्धा हरतालिका व्रत करत असतात. तर सगळ्यात आधी बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई मी विधवा आहे किंवा माझे पती आत्ताच गेले आहे, मग मी व्रत करू का? तर बघा, म्हणजे परमेश्वराबद्दल, अध्यात्माबद्दल कोणी काय करावं, सेवा करावी, कोणी व्रतवैकल्य करावं हे सांगण्याचा अधिकार आपल्याला परमेश्वराने दिलेला नाही आहे. जी ब्रह्मचारिणी आहे तर ती सगळ्या व्रत करू शकते, ती सगळ्या सेवा करू शकते. तर सगळ्यात आधी कुमारिका मुली ज्यांना आपण कुमारिका म्हणतो, लग्न झालं नाही आहे, तर त्या काय करतात की आपल्याला मनासारखा पती मिळावा आणि खरं तर सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून भगवान शंकरांकडे प्रार्थना करायची असते आणि हरतालिका व्रत करायचं असतं. सवासनी या स्त्रिया तर मिळालेला पती याला दीर्घ आयुष्य मिळावं आणि घरात सुख समृद्धी आयु आरोग्य नांदावं म्हणून आपण हरतालिका तृतीया करत असतो. आणि विधवा ज्याला ब्रह्मचरिणी हे नाव आहे तर त्या भगवान शंकरांची उपासना म्हणून हरतालिका व्रत करू शकतात. तर सगळ्यात आधी हरतालिका व्रत जेव्हा तुम्ही करत असता किंवा जर तुम्ही नव्याने करून पाहत आहात, बऱ्याच महिलांना हौस असते की बऱ्याच मुलींना हौस असते की ताई आम्हाला हरतालिका तृतीया व्रत करायचं आहे, तर आमचं लग्न नाही झालं तर आम्ही करू शकतो का? बघा, जेव्हा सगळ्यात आधी तर तुमच्या मुली कॉलेजला जात असेल, शाळेत जात असेल तर आपल्याला माहिती आहे की हरतालिका व्रत हे खूप थोडंसं असतं, कारण याच्यामध्ये बघा आपण साबुदाणा खात नाही, तिखट खात नाही किंवा भगर खात नाही. मग आपण आपल्या मुलींना शाळेत जायचं असतं, त्यांचे क्लासेस असतात, मग याचा विचार करून त्यांना त्रास होणार नाही तर तुम्ही त्यांना ते व्रत करण्याची परमिशन द्यावी. फक्त करायचं म्हणून नाही तर याचा जीवाला त्रास नको व्हायला, कारण अर्थात मुली बाहेर असतात तर त्यांचं सतत येणं जाणं असतं, चालू असतं, तर अभ्यास असतो, तर एक दिवस जरी आपल्याला, कारण हरतालिका तृतीया याचं व्रत म्हटलं तर खरं तर ते थोडंसं अवघड असतं, कारण फलाहार घ्यायचा असतो, तिखट वगैरे खायचं नसतं. तुमची मुलगी जर हे पालन करत असेल तर तिच्याकडून हे करणं शक्य असेल पालन करणं, तर ते तुम्ही तिला सांगा की तू हे व्रत करू शकते. आणि आजकाल असं आहे की मुलींचं लग्न झाल्यावरच मुली हरतालिका व्रत करतात. पण आता आपलं बघायला गेलं तर आपणही लग्नाच्या आधी हरतालिका व्रताला सुरुवात केली होती. मग तुमच्या मुलीला करायचं असेल तर तिने संकल्प करावा आणि हरतालिका व्रत हे आपल्यासोबतच येते. म्हणजेच काय तर हरतालिका व्रत आपल्याला मोडता येत नाही. एकदा जरी ते तुम्ही हरतालिका व्रताला सुरुवात केली तर ते तुम्हाला सोडता येत नाही. म्हणून ते व्रत करण्याच्या आधी मुलींच्या बाबतीत मी तुम्हाला सांगते की मुलींच्या बाबतीत बघा, त्यांची शाळा कॉलेजेस असतात किंवा बाहेरगावी जर त्या शिकायला असतील आणि जर त्यांचं खाण्यापिण्याची सोय असेल तर नक्कीच त्यांनी हे व्रत करू शकता आणि भगवान शंकरांची उपासना करावी. आणि भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत, ते भोळे आहेत आणि आपल्याला पण वाटतं की आपल्याला पण भोळा नवरा मिळावा, सुयोग्य जोडीदार मिळावा, म्हणून तुम्ही हे व्रत करू शकता. सवासनी स्त्री तर एकदम छान आपण छान पद्धतीने मांडणी मंदिरात जाऊन किंवा घरातही तुम्ही सेवा करू शकता, उपासना करू शकता, मांडणी करू शकता, पूजा अर्चा करू शकता. आता हे जी ब्रह्मचारिणी आहे तर तिने सुद्धा सगळ्या पद्धतीने ज्या पद्धतीने सवासनी या स्त्रिया सेवा करतात तर त्याच पद्धतीने ब्रह्मचारिणीसुद्धा पूजा करायची आहे. काही ठिकाणी असं असतं की फक्त फक्त ब्रह्मचारिणी उपवास करतात आणि भगवान शंकरांची सेवा नाही करत, किंबहुना त्यांची पूजाही नाही करत. तर त्यांनी असं का नाही करू, म्हणजे अर्थात आपण ब्रह्मचारिणी आहोत तर भगवान शंकरांची उपासना सगळे स्त्री करू शकतात, सगळे करू शकतात. आपण असं कोणालाही सांगू नाही की तू नको करू. आजही बऱ्याच महिला आहेत की ज्यांना अशी वागणूक दिली जाते, पण मी सांगते की तुम्ही बिनधास्त सेवा करू शकता, भगवान शंकरांची पूजा नक्कीच तुम्ही करू शकता. फक्त उपवास धरा असं नाही आहे, सेवाही तुम्ही करू शकता, तुम्ही करायलाच हवं. पण आता काही नियम अटी असतात की ताई आमच्याकडे पाळत नाही किंवा आम्ही पाळलं तर चालतं का किंवा आम्ही केलं तर चालतं का, तर हो तुम्ही करू शकता, वाईट नाही होणार. परमेश्वर आपले आई बाप आहे. आपल्याकडून जर एखादी चुकी झाली तर आपले आई वडील आपल्याला शिक्षा देतात का, बोलतात का, मारतात का? नाही ना. तर ते त्याच पद्धतीने आहे. आपण जसे आहोत तसे आपल्याला परमेश्वरांनी आपला स्वीकार केलेला आहे. म्हणून तुम्ही नक्कीच हरतालिका व्रत करायचं आहे, पण पूजाही सुद्धा करायची आहे. आता हे झालं की आपल्याला व्रतवैकल्य कोणी करायचं. सगळ्यात आधी गर्भवती महिला खूप मोठा प्रश्न असतो खरं, की ज्यांचं बाळ नुकतंच जन्माला आलेलं आहे, 1.5-2 महिन्याचं बाळ आहे किंवा बघा मी ताई मला 9वा महिना आहे, मला गोळ्या घ्याव्या लागतात, मला भूक लागते, मग अशा वेळेस आम्ही व्रत करू का? कारण या फेजमधून प्रत्येक स्त्री गेलेली आहे, मी सुद्धा गेलेली आहे. तर अशा वेळेस मी जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हरतालिका व्रत कोणीही मोडू शकत नाही. हरतालिका व्रत आपल्यासोबत येतं. मग किती असून द्या की ताई मग माझी डिलिव्हरी झालेली आहे, अगदी 10-12 दिवसाचं बाळ आहे, मग अशा वेळेस मी काय करावं? आणि अर्थात डिलिव्हरी झालेली बाईचं, बाळातीन बाईचं पण बरेचसेच काही नियम अटी असतात, मग त्यांचं पण खाणंपिणं असतं, मग तर ते सुद्धा वेळेत पाळणं महत्त्वाचं असतं. आता उपवास करणं न करणं हे सगळं तुमच्या हातात आहे. कारण आई म्हटलं की आईचा जीव खाली वरती येतो की नको बाळा तू नको करू उपवास. पण तुम्हाला माहिती आहे का, तर हरतालिका व्रत हे मोडता येत नाही. आणि जर तुम्ही तुमच्याकडून जरी ते चुकून जरी ते मोडलं गेलं तर तुम्ही ते परत धरूसुद्धा शकत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर तुम्हाला सांगते, आता समजा अगदी डिलिव्हरी झालेली आहे, मग घरचे नाहीच म्हणतात की नाही तुला खाऊन घे आणि काही नाही होत, किंवा आपले पतीच म्हणतात की बाई काही नाही होत, मी तुला परत जन्मी मिळणार आहे आणि मग तू आता व्रतवैकल्य केलं नाही तरी चालेल. तर मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या आईला वाण द्यायचं असतं आणि नंतर तुम्ही हरतालिकेचं उद्यापन करायचं असतं गुरुजींकडून या पद्धतीने. आणि जरी शक्य असेल अगदी 7-8 दिवसाचं बाळ असेल तरी ही तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करा आणि तुम्ही उपवास करा. आता काय खायचं, जसं तुम्हाला माहिती आहे की भगर खात नाहीत, साबुदाणा खात नाहीत आणि बऱ्याच गावामध्ये बऱ्याच समाजामध्ये असं आहे की सकाळी फक्त फलाहार घेतात आणि संध्याकाळी मस्त खिचडी वगैरे खातात. तर बघा या व्रतेमध्ये, या व्रतेच्या नियमामध्ये असं आहे की कंदमुळे खाऊन आपल्याला उपवास करायचा असतो. आता कोणी पाळतं तर कोणी नाही पाळत, पण जे काही व्रतेचे नियम आहेत, कोणी किती खावावं कोणी काय खावावं हे प्रत्येकाच्या वैयक्तिक प्रश्न असतो. पण जे काही काही व्रतेचे नियम आहेत तर ते तुम्हाला सांगते की याच्यात असे नियम आहेत आणि कंदमुळे खाऊनच आपल्याला उपवास धरायचा असतो. आजकाल बऱ्याचशाच ठिकाणी खिचडी वगैरे खाल्ली जाते, पण हे चुकीचं आहे. बाकी सगळी तुमची इच्छा. मग पण ज्यांचं बाळ झालेलं आहे अर्थात तुम्ही खिचडी साबुदाणा खाऊ शकत नाही, कारण त्याने बाळाला नक्कीच त्रास होईल. तुम्ही भगरही खाऊ शकत नाही, कारण त्याने पण त्रास होतो. मग तुम्ही अशा वेळेस काय करू शकता, तर तुम्ही बघा फळे खाऊ शकता ज्याने तुम्हाला बरं वाटेल. तुम्ही दूध भरपूर घेऊ शकता. आणि आता जेव्हा माझं बाळ छोटं होतं, 1.5-2 महिन्याचं होतं, तेव्हा आपण हरतालिका व्रत आलं होतं. मग तेव्हा मी काय केलं होतं तर बघा तुम्हाला सांगते, राजगिरे आपण चिक्की राजगिरे लाडू खाऊ शकतो. मग ते राजगिरेचे पीठ आणून त्याची भाकरी करावी आणि अर्थात म्हणजे डिलेवरी झालेल्या बाईने चुरूनच खायचं असतं तर आपल्याला, मग त्या राजगिऱ्याची भाकरी तुम्ही दुधामध्ये चुरून खाऊ शकता. थोडक्यात काय मी तुम्हाला सांगते की या पद्धतीने तुम्ही व्रतवैकल्य करू शकता. तर एक दिवस कसा बसा निघून जातो, पण ते व्रत नका मोडू. कारण बघा आपलं असतं की नाही माझ्याकडून हे मोडता कामा नाही. मग या पद्धतीने तुम्हीसुद्धा करू शकता आणि तुमचे व्रत अजिबात मोडणार नाही. जर तुमची इच्छा असेल तर ताई आता माझा 9वा महिना आहे किंवा 8वा महिना आहे तर ताई मला गोळ्या घ्यायच्या आहेत, तरीसुद्धा तुम्ही बटाटे थोड्या प्रमाणात खाऊ शकता, तुम्ही रताळे खाऊ शकता, तुम्ही दूध फळे खाऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही एक दिवस काढू शकता. परमेश्वर आपल्यासोबत आहे, पण अगदी नाहीच होत तर मग तुम्ही गुरुजींच्या मदतीने तुम्ही व्रताचे उद्यापन करू शकता. कारण या नियमापलीकडे पण तुम्ही तुम्हाला स्वतःची काळजी घेणं आणि आपल्या गर्भातील असलेल्या बाळाची काळजी घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे व्रतवैकल्य किंवा उपवास तापासापेक्षा सुद्धा या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर अगदी तुमचं बाळ जर 4-5 दिवसाचं असेल आणि जर तुमची इच्छा आहे की व्रतवैकल्य करायचे तर मी तुम्हाला पर्याय सुचवले आहे. पण जर घरचे नाहीच म्हणतात की नाहीच शक्य किंवा तू नको करू, मग बघा अशा तुम्ही व्रत थांबवलं तरी चालेल, पण तुम्हाला हे व्रत परत करता येणार नाही. मग तुम्ही तुमच्या आईला वाण द्यावा आणि मग गुरुजींच्या हाताने तुम्ही उद्यापन करावं. पण याच्यानंतर कुठल्याच वेळेस तुम्हाला परत व्रत करता येणार नाही.
असे या व्रतेचे आणि त्या सेवेचे नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत. आता जसं तुम्हाला सांगितलं की गर्भवती महिलांचा आहे. आता ताई मासिक धर्म काय होतं ना की बऱ्याच गावामध्ये बऱ्याच समाजामध्ये महिला वेगवेगळ्या पद्धतीने मासिक धर्म पाळतात. आता काही ठिकाणी असं असतं की चौथ्या दिवशी म्हणजे मासिक धर्म थांबला की तुम्ही दोनदा आंघोळ करून तुम्ही उपवास करू शकता, पूजा अर्चा करू शकता. पण काही ठिकाणी असं असतं की 4 दिवस कडकडीत पाळलंच पाहिजे, भले तुम्ही रक्तस्राव होऊ किंवा ना होऊ, पण तुम्ही कडकडीत पाळायचं आहे. मग तुम्ही पूजा नाही करायची आहे. आणि काही ठिकाणी असं असतं की आता सकाळी अंघोळ झाली की मग तुम्ही परत 12 वाजता अंघोळ करायची आणि नंतर तुम्ही व्रतवैकल्य किंवा व्रत तुम्ही करू शकता. तर ज्याने त्यांनी आपापलं ठरवावं, कारण कधी असं होतं की रक्तस्राव आपला हा 5-6 दिवस चालतो, मग आपण 4 दिवस बघा पाळतो आणि नंतर मग तुम्ही सेवा करू शकता. आणि काही ठिकाणी असं असतं की चौथ्या दिवशी डबल अंघोळ करून तुम्ही सेवा करू शकता. आता ते प्रत्येकाने आपापलं पाळावं. पण खरं तर असं असतं की आता समजा मला मासिक धर्म अशा वेळेस मी काय करेल तर मी उपवास धरेल आणि लांबूनच सगळी कहाणी किंवा जे काही सेवा आहे तर त्या मी ऐकेल. एवढंच की मला भगवान शंकरांची उपासना नाही करता येणार, पूजा नाही करता येणार. आणि एखादीला 5वा दिवस असेल तर अर्थात ती सेवा करू शकते. मासिक धर्माच्या 5व्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता. पण जसं मी तुम्हाला सांगितलं काही ठिकाणी असं असतं की 4 दिवसानंतर डबल आंघोळ करून तुम्ही व्रतवैकल्य करता. तर आता डबल आंघोळ करून काय लगेच बघा तो काय 5वा दिवस नाही येत ना. मग आता समजा चौथा दिवस आहे आणि मग डबल आंघोळ केली, मग काय 5वा दिवस तर नाही येत ना, तर दिवस तर तो चौथाच असणार आहे. पण शेवटी तुमची इच्छा, कारण म्हणजे मासिक धर्मसुद्धा हा देवानेच आपल्याला दिलेला आहे, एक वरदान आहे आणि याच्यामुळे आई होण्याचं सुख आपल्याला मिळतं. तर एक वर्ष जरी तुम्हाला अगदी मासिक धर्माचा पहिला दिवस आहे, दुसरा दिवस आहे तर तुम्ही करू शकत नाही. आणि जर तुमच्या घरात चौथ्या दिवशी उपासना केलेली चालते तर तुम्ही डबल आंघोळ करून उपासना करू शकता. बाकी सगळं तुमच्यावर आहे पाळायचं त्या पद्धतीने. आता हरतालिका व्रत हे खरं तर आदल्या दिवशी म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर सोमवारी एकदम मग मस्त 12पर्यंत खात राहायचं आणि मंगळवारी मस्त मग दिवसभर पण म्हणजे उपवास जरी म्हटला तरी पण मग आपण दिवसभर खात असतो. पण हरतालिका हे व्रत भगवान शंकरांना समर्पित आहे आणि या दिवशी जास्तीत जास्त भगवान शंकरांची उपासना करावी, थोडेफार फलाहार घ्यावे. जे काही आहार तुम्ही घेणार आहात तर योग्य प्रमाणात घ्यावा, कारण जेव्हा उपवास असतो तर तेव्हा जास्त भूक लागते आणि अर्थात दुसऱ्या दिवशी आता उपवास कधी सोडावा तर अर्थात हरतालिकेचा व्रत हे दुसऱ्या दिवशी काही ठिकाणी असं असतं की हरतालिकेचे मांडणी उचलल्यावर दुसऱ्या दिवशी लगेच तुम्ही उपवास सोडू शकता. पण काही ठिकाणी असं असतं की गणपती बाप्पा बसवल्याशिवाय उपवास सोडत नाही. आमच्याकडे असंच आहे की जोपर्यंत गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा स्थापना होत नाही तोपर्यंत नंतर हरतालिकेचा उपवास सोडत नाही. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता. आणि अर्थात हरतालिकेचा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आता हरतालिका म्हटलं तर अर्थात प्रत्येक महिला आपल्या पतीसाठी उपवास करते आणि आपल्या घराच्या कल्याणासाठी ती उपवास करत असते. तर या दिवशी किंबहुना घरात कधीही आपल्या लेकीचा, आईचा, सुनेचा, बायकोचा कधीही अपमान होणार नाही, तर याची काळजी घ्यावी. आणि महिलांनी पण उपवास म्हणजे काय, तर परमेश्वराच्या जवळ वास करणं. तर या दिवशी कोणाची निंदा नालस्ती करणं किंवा वाईट बोलणं हे टाळावं आणि चांगल्या प्रकारे हे व्रत साजरी करावं. व्रताचं उद्यापन आपल्याला आता मी जसं तुम्हाला सांगितलं की उद्यापन नसतं तर हे आपल्यासोबत ते व्रत येतं, पण जर तुम्हाला अगदी अडचण असेल तर तुम्ही उद्यापन करून घेऊ शकता. व्रताच्या दिवशी देवाचं नामस्मरण करावं, पूजा अर्चा करावी, घरात शांतता राहील याची आपणही काळजी घ्यावी आणि फक्त परमेश्वराचं नामस्मरण करावं. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.